हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इथं बघा, मी आज तुम्हाला अस्तरचा blouse stitching करायची माझी पद्धत दाखवणार आहे. एकदम फास्ट असा अस्तरचा ब्लाऊज शिवून होतो आणि एकानंतर एक पार्ट स्टिच करत गेल्यानंतर आपलं शिवणही सोपं होतं बघा. तर इथं मी जे अस्तरचे जे भाग आहेत तर ते माझ्या ज्या हेल्पर ताई आहेत त्यांच्याकडून अटॅच करून घेतलेले आहेत. तर अटॅच करण्याची माझी पद्धत, त्यांच्याकडून काम करून घेण्याची आणि मी त्यांना किती चार्ज करते हा जर तुम्ही याआधी व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्हाला मी पिन करते बघा कमेंट बॉक्समध्ये, तर तुम्ही पाहणार असाल तर नक्की पहा. आपलं काम सोपं होण्यासाठी आपले जे हेल्पर आहेत तर त्यांना आपण कमी रेटमध्ये काम करून घेऊ शकतो आणि त्यांनाही सोपं जातं बघा. जास्त दगदग न होता त्यांना कमी रेटमध्ये काम करण्यात काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मी माझ्या ज्या हेल्पर ताई आहेत तर त्यांना किती पैसे देते, कोणकोणतं काम करून घेते, तर याचा डिटेल व्हिडिओ मी याआधी चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. तर इथं मी बाह्या ज्या हेल्परकडून तयार करून घेतल्या होत्या तर त्यांना समोरचा आकार मी मुंढ्याचा देऊन घेत आहे बघा. तर बाही पूर्ण रेडी झाल्यानंतरच मी समोरचा आकार देऊन घेते मुंड्याचा, कारण आपली बाही चुकत नाही किंवा नंतर शिवताना कमी जास्त होत नाही बघा यासाठी. तर मी बाही उंची चेक करून समोरचा आकार देऊन घेतलेला आहे. आता जो पाठीमागचा आहे बघा भाग, तर तो मी डायरेक्ट स्टिच करून घेत आहे बघा, कारण गळ्याचा आकार वेगळा असा नव्हता, राऊंड नेक होता आणि उलटसुलट पद्धतीनं मी गळा करून पटकन ब्लाऊज शिवून घेणार होते. यासाठी हेल्पर ताईंना मी हा पार्ट दिला नव्हता बघा स्टिच करायला किंवा अटॅच करायला. तर एकदम सोप्या पद्धतीनं गळ्याचा आकार पटकन गोल असा देऊन आपण उलटसुलट पद्धतीनं गळा रेडी करू शकतो. फक्त 2 मिनिटात आपला पाठीमागचा बॅक साईड तयार होते बघा. तर मी गळा स्टिच करून घेतलेला आहे आणि आपण राहिलेलं एक्स्ट्राचं कापड जे आहे ते अशा पद्धतीनं कटिंग करून छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. एकदम फास्ट पद्धतीनं आपण सुंदर फिनिशिंगसह ब्लाऊज कसा शिवू शकतो तर हे मी आज तुम्हाला दाखवत आहे बघा. तर छान कॉटनचं अस्तर घेतल्यामुळे आपल्या ब्लाऊजचा आपोआपच फिनिशिंग छान येते बघा. त्यानंतर ब्लाऊज पीसही सुंदर आहे, जास्त सुळसुळीत नाही किंवा मस्त असा आहे, सुरकुत्या जास्त पडलेलं नाही आहे बघा. तर इस्त्री न करता आपण कसे ब्लाऊज पीस यूज करायचे हा पण मी व्हिडिओ लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. आपल्याला पीस आल्यानंतर आपण व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवले की आपल्याला इस्त्री वगैरे करून घ्यावे लागत नाहीत. आणि त्यानंतर माझी अस्तर अटॅच करण्याची जी पद्धत आहे तर त्यामुळे पण आपल्याला इस्त्री वगैरे करायला लागत नाही बघा ब्लाऊज पीसला अस्तर जॉईंट करत असताना. तर इथं तुम्ही पाहू शकता आपले जे पाठीमागचा जो भाग आहे तो पूर्ण गळ्याचा स्टिच करून झालेला आहे. आणि आता आपण एक्स्ट्राचं जे नंतरच्या ज्या टिपा असतात तर त्या देऊन घेत आहे बघा मी इथं. आणि राहिलेलं कापड पण आपण एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. एकदम सरळ पसरत पसरत आपण कापड अटॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही चून पडणार नाही बघा. शिवताना.
एकदम परफेक्ट पद्धतीनं ब्लाऊज शिवत गेलो स्टेप बाय स्टेप तर एकदम आपल्याला नंतर काही प्रॉब्लेम येत नाहीत. म्हणजे गडबड करायच्या नादात आपण कोणतीही चूक करायची नाही आहे किंवा चूण वगैरे पाडायची नाही आहे बघा. तर पाठीमागच्या टक्स देण्याची माझी पद्धत तुम्ही आधी व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. मी आय बटनवरती लिंक देते बघा तुम्हाला. पाठीमागच्या टक्स देण्याची माझी सोपी पद्धत याआधी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर टक्स द्यायचा कसा, किती उंचीचा द्यायचा, किती अंतरावर द्यायचा हेही मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगितलेले आहे बघा. म्हणजे आपल्याला हातात कोणताही ब्लाऊज घ्यावा लागत नाही मापाचा किंवा टेपही घ्यावा लागत नाही. एकदम सोप्या पद्धतीनं आपल्याला टक्स देता येतात, ते पण पटकन काही सेकंदात. तर इथं बोलता बोलता माझी आकार, त्यानंतर सगळं फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर असं झालेलं आहे. आता आपण मेन पार्ट जे आहेत म्हणजे समोरचा भाग, तर तो अटॅच करायला घेणार आहोत. तर समोरचा पार्ट बघा अशा पद्धतीनं मी कटोरी जोडून घेते पटकन, जास्त ओढून ताणून न घेता जितकी आपल्याला कटोरी पुरवायची आहे शेवटपर्यंत तर त्या अंदाजाने मी कटोरी फिरवून घेते बघा. आणि सेकंड टिप ही आपल्याला देऊन घ्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला दोन दोन टिपा घ्यायच्या आहेत बघा, म्हणजे आपलं शिवण जे आहे ते मजबूत होईल. दुसऱ्या भागाची पण मी कटोरी जोडून घेत आहे, कुठेही चून आपल्याला पडू द्यायची नाहीये बघा. तर दोन्ही कटोऱ्या आपल्या अटॅच होऊन झाल्यात. तर आता आपण करूया टक्स. तर टक्स करण्याची एकदम सोपी पद्धत बघा माझी, अगदी टेपचा उपयोग न करता किंवा काहीच माप न टाकता अशा पद्धतीनं मी टक देऊन घेते. आणि जेव्हा आपला मापाचा ब्लाऊज असतो तर त्याचा टकची उंची आणि आपली टकची उंची ही मॅच करून घेते बघा, म्हणजे आपल्याला किती टक वाढवायचा आहे हे आपल्याला समजतंय. आणि आपली जी कटोरीची रुंदी आहे तर ती पण अशा पद्धतीनं मी चेक करते. तर इथं बघा मी टक पण देऊन घेतलेला आहे, थोडीशी उंची वाढवलेली आहे बघा टकची, कारण आपला जो रेडी ब्लाऊज आहे तर त्याचा टक्स थोडासा उंच होता. आता मी क्रॉसपट्टी पण लावून घेत आहे बघा पटकन. तर अनफोल्ड क्रॉसपट्टी कशी लावायची किंवा अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी जी असते तर ती कशी लावायची तर याचा पण मी डिटेल व्हिडिओ नुकताच शेअर केलेला आहे, तुम्ही पाहिला असेल तर ठीक, नाहीतर तुम्ही पाहू शकता बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते त्याचीही. एकदम सुंदर पद्धतीनं अनफोल्ड क्रॉसपट्टी कशी लावायची आणि त्यामुळे आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग ही सुंदर येतं. एकदम प्रोफेशनल टेलर्स जे असतात तर त्यांचे ते आतल्या बाजूनं ओव्हरलॉक करतात बघा, तर तसं आपल्याला करता येत नाही. आपण जर घरगुती टेलर असू तर आपल्याकडे मशीन पण नसते, तर अशा वेळेस आपण अशा पद्धतीनं जर क्रॉसपट्टी लावली तर आपल्या ब्लाऊजला छान फिनिशिंग येतं बघा. तर इथं मी क्रॉसपट्टी लावून झालेली आहे. आता आपली जी अस्तरची क्रॉसपट्टी आहे तर मी ती अटॅच करून घेत आहे बघा. आणि क्रॉसपट्टीचं जितकं मार्किंग आपल्याला पाहिजे आहे किंवा उंची जितकी पाहिजे आहे तर त्या पद्धतीनं मी ब्लाऊजच्या मापाने क्रॉसपट्टी आणखी थोडी आतल्या बाजूंना एक टीप मारून घेत आहे बघा. तर दुसऱ्या बाजूला पण आपण तितक्याच मार्जिनवरती टीप देऊन घ्यायची आहे. यावेळेस आपल्याला मापं टाकण्याची गरज नाही किंवा ब्लाऊज घेऊन माप घेण्याची गरज नाही आहे बघा. आपण पहिली जितकी क्रॉसपट्टी धरलेली होती आतल्या बाजूला तर तितकीच धरायची आहे. आणि आता आपण अनफोल्ड करायची आहे बघा क्रॉसपट्टी. तर हा एक्स्ट्रा साईजचा हा ब्लाऊज पीस होता बघा, जवळजवळ 42 ते 44 इंच साईजचा हा ब्लाऊज आहे. तुम्हाला स्टिच केल्यानंतर दिसेलच नंतर, त्यामुळे क्रॉसपट्टी थोडीशी कमी पडलेली आहे बघा. काही अडचण नाही, कारण या ब्लाऊजला मार्जिन भरपूर मी पकडलेला आहे. आतमध्ये 3 इंचपर्यंत इतकं मार्जिन त्या कस्टमरला पाहिजे होतं, तर तितकं मी मार्जिन दिलेलं आहे ब्लाऊजला. त्यामुळे आतली जी अस्तरची क्रॉसपट्टी आहे ती किंचितशी कमी पडलेली आहे बघा. तर इथं आपले अनफोल्ड पण करून झालेली आहे क्रॉसपट्टी. आता आपण जी बटन आणि हुकपट्टी असेल काय असेल ते लावून घ्यायचं आहे. तर इथं मी पहिल्यांदा हुकचे जे आय आहेत तर त्याची पट्टी लावून घेत आहे. अशा पद्धतीनं आपली जी आय पट्टी आहे ती अंदाजे 0.75 ते 1 इंच इतकी आली पाहिजे बघा. म्हणजे आपला जो गळा आहे तो ओढल्या ताणल्यासारखा समोरच्या बाजूला होत नाही, एकदम पसरट असा सुंदर गळा येतो. तर तुम्ही पट्टी लावल्यानंतर पाहू शकता फिनिशिंग एक सरळ रेषेत असं आलेलं आहे. आता आपण लावून घेणार आहोत हुक पट्टी. तर इथंही मी ज्या काठाच्या पट्ट्या आहेत तर त्या वापरत आहे, जेणेकरून आपली इथे जी दुमड घालायची पट्टीला होती तर ती आपली वाचणार आहे बघा, आणि आपला वेळ पण वाचणार आहे यासाठी. तर मी आतल्या बाजूला पट्टी दुमडून फक्त एक टीप देऊन घेत आहे बघा, म्हणजे इथं आपले हुक बसतील. तर प्रत्येक टिपेच्या एंडला आपण जे लॉक आहे तर ते न चुकता करायचं आहे, म्हणजे आपली टिपा ज्या आहेत तर त्या उसवत येणार नाहीत. तर इथं मी डायरेक्ट गळ्याचा आकार काढूनच घेतलेला आहे आणि टिप पण मारून घेतलेली आहे गळ्याला, जेणेकरून आपला अस्तर आणि ब्लाऊज पीस हा इकडे तिकडे आकार होणार नाही यासाठी, आणि धागे पण निघणार नाहीत आणि कटोरीची जी शिलाई आहे तर ती पण उसवत येणार नाही यासाठी. आता गळ्याला मी छोटे छोटे टक्स देऊन घेत आहे आणि एक दाब टिप देऊन आपण आतल्या बाजूला पट्टी दुमडून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीनं खूपच सुंदर असे गळ्याचे आकार होतात, एकदम छान मजबूत असा ब्लाऊज होतो बघा.
तर मी हुकचं पण मार्किंग जे आपले लूप आहेत तर त्यांचंही मार्किंग करून घेत आहे. गळापट्टी झाल्या झाल्या मी लूपचे अशा पद्धतीनं स्टिचिंग करून घेते लगेचच, म्हणजे तो पण आपला वेळ नंतरचा वाचतो. तर लूप्स तयार करताना बघा किती सुंदर पद्धतीनं लूप्स तयार होत आहेत. फक्त काही सेकंदातच आपले लूप्स रेडी होतात. आणि शेवटच्या लूप्सच्या ठिकाणी आपण या पट्टीचं लॉक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं आडव्यामध्ये, म्हणजे आपली पट्टी छान अशी लॉक होते, उसवत येत नाही. आता दोन्हीही गळापट्ट्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण बॅक त्याला अटॅच करून शोल्डरला डायरेक्ट बाही लावून घेणार आहोत. तर बाही पण आपली रेडीच आहे बघा. तर इथं मी शोल्डर स्टिच करून घेत आहे. गळ्याच्या बाजूला आपल्याला चांगलं लॉक करून घ्यायचं आहे, उसवू नये यासाठी. तर शोल्डर लॉक करीत असताना किंवा जोडत असताना आपला गळा पुढे मागे होऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे. बघा एका सरळ रेषेत आपला गळ्याचा आकार आला पाहिजे. बघा मी खोलून तुम्हाला दाखवलेला आहे, आपला शोल्डर एकदम छान असा जुळलेला आहे. आता आपण सेंटरपासून बाही जॉईंट करत येणार आहोत. तर इथं मी एक्स्ट्राचा ब्लाऊज जास्त मोठा असल्यामुळं एक्स्ट्राचीच बाही कट केलेली होती बघा, म्हणजे आपल्याला आणखी जोड वगैरे देता लागू नये त्यासाठी. तर अशा पद्धतीनं बाही मी मध्यातून साईडला जोडत जाते आणि छान असा आकार येतो बघा बाहीला. म्हणजे बाही एका बाजूला डिझाईन राहिलेली आहे किंवा काय असं होत नाही, बरोबर सेंटरला बाहीचा जो सेंटर आहे तर तो जॉईंट होतो शोल्डरच्या ठिकाणी. तर बघा बाहीचा जे फिनिशिंग आहे ते तुम्ही पाहू शकता. तर बाही जॉईंट करून झाल्यानंतर मी लगेचच साईड जॉईंट करून घेत आहे बघा. इथं थोडासा ब्लाऊजचा कपडा पण हेवी असल्यामुळं त्यात अस्तर आणि त्यात हा लेस म्हटल्यावर थोडंसं ब्लाऊज जॉईंट करताना किंवा साईड जोडताना थोडंसं जास्त अवघड जात आहे बघा, मोडू नये यासाठी.
तर बघा माझ्या साईडचे जे आहे तर ते पण मी मार्किंग करून घेतलं होतं भराभरा आणि आता मी साईड पण जोडून घेतलेली आहे. जवळजवळ 2 ते 3 गहू गहू इंचाच्या अंतरावर मी टिपा घेत आहे बघा. तर अशा पद्धतीने आपली साईड पण छान अशी जोडून झालेली आहे. तुम्ही मार्जिन पण पाहू शकता ब्लाऊजला किती ठेवलेला आहे बघा. मी खूपच मोठ्या साईजचा हा ब्लाऊज होता मार्जिनसहित. तर ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. तर आज माझं जे अस्तरचं स्टिचिंग होतं तर ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.